नमस्कार. शुक्रवार आठ मार्च दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अगदी परवा म्हणजे बुधवारच्या बाजारगप्पांमध्ये आपण I P O किंवा प्रायमरी मार्केटचा विचार केला आणि त्याच्यानंतर अनेकांनी सुचवल्यानुसार आजच्या बाजारगप्पांचा विषय म्युच्युअल फंड्स आणि एकंदरीतच स्थिती. म्युच्युअल फंड्स आणि त्यांची एकंदरीतच स्थिती असा विचार करण्याची कारणं दोन, की एकंदरीतच ज्या वेळेला एक राजकीय वेगळ्या पद्धतीची अनिश्चितता असते पण त्याच वेळेला आर्थिक पार्श्वभूमी मात्र चांगली असते, अशा वेळेला म्युच्युअल फंडला चांगला मोठा प्रतिसाद मिळतो असा आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि अगदी नेमकी अशीच स्थिती आज मितीला आपल्या देशामध्ये आहे. एकंदरीतच लोकसभा निवडणुकांचे वाजू लागलेले पडघम किंवा बिगुल आणि त्यामुळे मेच्या अखेरच्या आठवड्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर होऊन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या काळासाठीच्या सरकारचा शपथविधी या गोष्टी जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत निदान कोणतीही धोरणात्मक घोषणा होईल अशातला भाग नाही. परंतु ज्या पातळीवरती आता धोरणात्मक घोषणा करण्याची आवश्यकता खरं म्हणजे ज्या आर्थिक अनिश्चिततेत नाही येते तशी आर्थिक अनिश्चितता मात्र आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये नाही आहे. केवळ सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षामध्ये आपला आर्थिक विकासाचा किंवा राष्ट्रीय प्रगतीचा म्हणजे जी डी पीचा ग्रोथ रेट किंवा विकास दर हा अत्यंत आकर्षक आणि आश्वासक होता अशातला भाग नाही. तर या कामगिरीच्या जोरावरती येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मग राजकीय निवडणुकांचे निकाल काहीही असू देत, भारतीय अर्थव्यवस्था अत्यंत सकारात्मकरित्यानं वाढेल असे केवळ सरकारी पंडित सांगतायत अशातला भाग नाही, असे केवळ सत्तारूढ पक्षाचे भाट सांगतायत अशातला भाग नाही, तर फार मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या पद्धतीनं जागतिक पातळीवरच्या संघटनाही आता हे मान्य करतायत. कदाचित त्या जागतिक पातळीवरच्या संघटना ज्या साधारणपणे भारताबद्दल नेहमी नकारात्मक दृष्टिकोन दाखवतात तेही जेव्हा असं म्हणतात आणि म्हणूनच बरीचशी आपल्या देशातली प्रसारमाध्यमं याला होता होईतो कमीत कमी प्रसिद्धी देतात, ही म्युच्युअल फंडांसाठी एक पर्वणी ठरू शकते. कारण अशा तुलनेनं स्थिर बाजारामध्ये आपल्याकडचा पोर्टफोलिओ चांगल्या पद्धतीनं फारशी घाई किंवा दडपण कोणत्याही पद्धतीचं न घेता चर्नआउट करत राहणं, फिरवता ठेवणं हे म्युच्युअल फंडांना शक्य होतं. आणि त्यामुळे ज्या व्यक्तींना केवळ स्वतःचे पैसे गुंतवायची शक्यता नाही, संधी नाही, तेवढा पुरेसा अभ्यास नाही असं वाटत असेल, त्याचबरोबरीने एक अत्यंत जाणकार गुंतवणूकदार म्हणूनही म्युच्युअल फंडांकडे वेगळ्या पद्धतीनं पाहावं लागेल अशी ही परिस्थिती आहे. सुदैवानं केवळ शेअर बाजार, केवळ प्रायमरी मार्केट अशानं नव्हे तर गेल्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये म्युच्युअल फंडकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतोय.
म्हणजे जसं बुधवारच्या प्रायमरी मार्केटच्या एपिसोडमध्ये बाजार गप्पांच्या आपण असं पाहिलं की क्विक लिस्टिंग गेन म्हणूनही प्रायमरी मार्केटकडे बघितलं जातं, तशाही दृष्टिकोनातनं म्युच्युअल फंडांच्या एन एफ ओकडे पाहण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावरती वाढतंय. गेली दोन अडीच वर्ष महिन्यातले किमान दोन रविवार तरी मी paid investment online training sessions घेतो. त्यातल्या डे आणि पोझिशन ट्रेडिंगच्या आणि म्युच्युअल फंडवरच्या सेशनमध्ये जी आता येणाऱ्या काळामध्ये दहा मार्च आणि सतरा मार्चला आहेत, त्याच्यामध्ये मी अनेकदा त्या त्या वेळच्या म्युच्युअल फंडच्या एन एफ ओची चर्चा त्याच्या त्याच्या घटकांनुसार करत असतो. कारण काही फंड हे आपल्याकडे एनर्जी सेक्टर स्पेसिफिक फंड म्हणून येतात, काही वेळेला ते मल्टी असेट अलोकेटर म्हणून येतात, काही वेळेला ते लिक्विड म्हणून येतात, काही वेळेला ते ब्लूचिप म्हणून येतात. अशा सर्व गोष्टींचा विचार करावा लागतो. अगदी अलीकडच्या काळामध्ये एस बी आयनं आणलेल्या एनर्जी अपॉर्च्युनिटीज फंडच्या माध्यमातून मी त्याची सविस्तर चर्चा करणारा बाजार गप्पांचा भाग Chandrashekhar Tilak माझ्या याच यूट्यूब चॅनलवरतीही रिलीज केला होता. आणि त्याच्याच एक पुढचा टप्पा म्हणून आपण आज बाजार गप्पांचा हा विषय करतोय. आज मितीला म्युच्युअल फंडकडे पाहताना दोन गोष्टींचा प्रामुख्यानं विचार करावा लागेल. सगळ्यात पहिला विचार असा असेल की खरोखरच म्युच्युअल फंड ज्या उद्देशानं आपल्या देशात सुरू झाले होते त्याच्या नेमक्या कोणत्या टप्प्यावरती ते आहेत. आपल्या असं लक्षात येईल की म्युच्युअल फंडची एका अर्थानं आपल्याला सवय लावणारा mutual fund Unit Trust of India, Unit sixty four आणि नंतरच्या काळामध्ये मास्टर शेअर आणि मास्टर गेन हे त्याचे एक अत्यंत अस्खलित उदाहरण. काळाच्या ओघामध्ये आज हे विषय चर्चेचे राहिले नाहीत, परंतु एक क्षेत्र म्हणून, एक इंडस्ट्री म्हणून फार मोठ्या प्रमाणावरती म्युच्युअल फंड हे आता आपल्या देशामध्ये समाविष्ट किंवा कार्यरत झालेले आहेत. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला ज्या आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम आपल्या देशामध्ये सुरू झाला त्यावेळेला आपल्या देशातल्या अनेक सार्वजनिक किंवा सरकारी बँकांचे म्युच्युअल फंड आले होते. अनेकांच्यावरती three star, four star, five star अशीही उधळण केली गेली होती. त्यांची कामगिरी खरोखरच तशी झाली की त्यांनी दिवसाढवळ्या गुंतवणूकदारांच्या डोळ्यासमोर तारे चमकवले, हा आज एक इतिहासाचा विषय आहे. परंतु त्याच्यानंतरही म्युच्युअल फंडांनी आपली कात ही टाकती ठेवली. केवळ खा आपल्या देशातल्या खाजगी क्षेत्रांचे म्युच्युअल फंड आपल्या देशामध्ये कार्यरत झाले अशातला भाग नाही, तर अनेक विदेशी म्युच्युअल फंडांनी देशी संस्थांशी, स्वदेशी संस्थांशी हातमिळवणी करत फार वेगवेगळे म्युच्युअल फंड आणि आपल्या देशात आज कार्यरत आहेत. जवळजवळ पंचवीस ते तीस पेक्षा जास्त म्युच्युअल फंड हाऊसेस आणि जवळजवळ हजारच्या सुमारास त्यांच्या स्कीम्स आपल्या देशात कार्यरत आहेत.
आज त्यांचा इतका भडीमार तुमच्या माझ्यावरती होतोय की एका वेगळ्या कारणानं, खरं म्हणजे तो एका स्वतंत्र बाजारगप्पांचा विषय होऊ शकेल, एक वेगळ्या पद्धतीचं कन्सॉलिडेशन आपल्या देशामध्ये होत आहे. पण आज म्युच्युअल फंड ही संकल्पना स्कीम म्हणून पाहण्याची नितांत आवश्यकता जन्माला आली आहे आणि म्हणून आजचा बाजारगप्पांचा विषय म्युच्युअल फंड हा आहे. आपण म्युच्युअल फंड आणि एस आय पी याची गल्लत करत नाही ना, हा प्रश्न या निमित्तानं खरं विचारात घेण्याजोगा आहे. एस आय पी किंवा सिस्टमिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन ही म्युच्युअल फंडामध्ये पैसे गुंतवण्याची पद्धत आहे, ते म्युच्युअल फंड प्रॉडक्ट नाही, हे लक्षात घेऊ. म्हणजे एखाद्या ठिकाणी जसे दरमहा विशिष्ट रक्कम आपण बँकेला इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर आपल्याकडे ऑटो डेबिट होते आणि ती या म्युच्युअल फंडच्या योजनेमध्ये जमा होते, याला आपण एस आय पी असं म्हणतो. ती योजना सुरू करत असताना एका विशिष्ट काळ दरमहा किंवा त्या नियमितपणानं आपण जी फ्रिक्वेन्सी ठरवली असेल त्यानुसार आपल्या खात्यातनं परस्पर पैसे त्या योजनेत जमा होतील, या यंत्रणेला, या सुविधेला एस आय पी म्हणतात. पण एस आय पी हे म्युच्युअल फंड प्रॉडक्ट नाही, हे एक अधोरेखित करणारा असा आजचा काळ आहे. आणि त्यामुळे जर मनामध्ये कोणती शंका असेल तर मी नेहमी गमतीनं म्हणतो की त्याकरता खरं सांगायचं म्हणजे आपली बोलण्याची भाषा बदलण्याची आवश्यकता आहे. हे म्हणजे झेरॉक्स या फोटोग्राफ या प्रक्रियेला झेरॉक्स म्हणताना झेरॉक्स ही प्रक्रिया नाही, ती करणारी कंपनी ती आहे, हे जसं लक्षात ठेवावं लागतं तशी गल्लत म्युच्युअल फंडांबद्दल होऊ नये म्हणून आपल्या एरवीच्या चर्चेत सुद्धा एस आय पी न म्हणता म्युच्युअल फंड म्हणावं का असा काळ आलेला आहे. विशेषतः ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या म्युच्युअल फंड योजना आज मितीला आपल्या देशात कार्यरत आहेत आणि ते नव्यानं येण्याची शक्यता आहे, अशा वेळेला तर हा फरक मनामध्ये ठेवणं हे आवश्यक आहे. अगदी अलीकडच्या काळामध्ये एका विशिष्ट कालखंडामध्ये जे सहा mutual fund N F O आपल्या देशात आले, एन एफ ओ म्हणजे न्यू फंड ऑफर, त्याची सविस्तर चर्चा आपण आधीच्या काही बाजार गप्पांमध्ये केली आहे. त्याच्या स्वरूपाकडे जर पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की एन एफ ओ यायचं सातत्य, एन एफ ओ यायचं प्रमाण हेही आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढतंय आणि त्यामुळे ज्याचा आर्थिक आवाका छोटा आहे किंवा ट्रेडिंगकडे ज्यांनी नुकतीच सुरुवात केली आहे ते प्रत्यक्षात शेअर बाजारामध्ये पोझिशन ट्रेडिंग करण्यापेक्षा म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये करतात का याचा विचार केला पाहिजे. कारण प्रायमरी मार्केटमधल्या I P ओच्या तुलनेमध्ये म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये ट्रेडिंग करणं हे जास्त सोयीचं आणि खरं सांगायचं म्हणजे लाभदायक ठरू शकतं. याचं कारण असं आहे की आज मितीला आपल्या देशामध्ये जे म्युच्युअल फंडचे एन एफ ओ येतात ते सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के ओपन एंडेड असतात आणि ते एक्सचेंज ट्रेडेड असतात.
म्हणजे एकदा तुम्हाला आणि मला म्युच्युअल फंडच्या त्या एन एफ ओ म्हणजे न्यू फंड ऑफरमध्ये आपण अर्ज केल्यानंतर आपल्या खात्यातली पैसे गेल्यानंतर, डेबिट झाल्यानंतर आणि आपली के वाय सी झाल्यानंतर आपण जितक्या प्रमाणामध्ये पैसे गुंतवलेले असतील तितक्या प्रमाणामध्ये दहा रुपये या एन ए व्ही म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यूनी आपल्याला युनिट्स मिळतील याचे म्युच्युअल फंडचे एन एफ ओ गॅरंटी देतात. मी जेवढे अर्ज केले आहेत तेवढ्या प्रमाणात मला शेअर्स मिळतील असं प्रायमरी मार्केटचा I P O तुम्हाला खात्री देत नाही, पण म्युच्युअल फंडचा एन एफ ओ देतो. हा पहिला फरक. दुसरा फरक, साधारणपणे प्रायमरी मार्केटमधले I P O हे दर्शनी किंमत किंवा फेस व्हॅल्यूच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रीमियमनं येतात. असा प्रकार म्युच्युअल फंडच्या एन एफ ओमध्ये होत नाही. तो दहा रुपये या त्याच्या ठराविक बेस अशा नेट ॲसेट व्हॅल्यूनं येतो. मग अशा वेळेला दहा रुपये दर्शनी किमतीचा शेअर साडेनऊशे रुपयांना मी पैसे भरत असेन आणि जर त्याची नोंदणी आठशे तीस किंवा नऊशे रुपयांनी होत असेल तर मला होणारा फायदा नगण्य असतो. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या उलट जर मी दहा रुपयाच्या नेट ॲसेट व्हॅल्यूनं एन एफ ओमध्ये शेअर्स अप्लाय केले तर ते मला दहा रुपयांनीच मिळतात आणि त्याची दहा रुपयेच दर्शनी किंमत असते. मग नोंदणीनंतर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये ज्याला आपण इनिशियल लिस्टिंग गेन असं म्हणू शकू, हा अगदी बारा तेरा रुपये झाला तरी तो दहा रुपयावरचा दोन ते तीन रुपये नफा आहे. आपण जर आपल्याला लागलेले एन एफ ओ युनिट्समधले काही जरी या बारा तेरा रुपयांना विकले तर आपण आधी भरलेल्या किमतीपेक्षा कितीतरी जास्त कम कमी किमतीनं आपण त्याची कॉस्ट ऑफ होल्डिंगवरती काम करत असतो. म्हणजे सुरुवातीचा काळ ओलांडल्यानंतर काही प्रमाणामध्ये त्याची एन ए व्ही जरी कमी आली तरी ती आपल्या कॉस्ट ऑफ होल्डिंगपेक्षा जास्त असते. हे गणित जर लक्षात घेतलं आणि ज्या प्रमाणामध्ये म्युच्युअल फंड स्वतःही आपण रिडम्शनला त्याच्याकडे देऊ शकतो, एक्सचेंज ट्रेडेड असेल तर तिथेही विकू शकतो, असा दुहेरी फायदा प्रायमरी मार्केटच्या I P ओमध्ये नसतो पण म्युच्युअल फंडच्या एन एफ ओमध्ये असतो. हे गणित अशासाठी इथे स्पष्ट केलं पाहिजे की म्युच्युअल फंडचा कोणताही एजंट हे तुम्हाला सांगणार नाही, कारण शेवटी प्रत्येक एजंटला केवळ कलेक्शनचं टार्गेट असतं असं नव्हे तर कमीत कमी डिसइन्व्हेस्टमेंटचं टार्गेट असतं, हेही गणित लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे पैसे तुमच्या माझ्याकडनं गोळा करत असताना जास्तीत जास्त पैसे गोळा करा, पण उद्या मी विकत असताना माझी विकण्याचं प्रमाण आणि सातत्य कमीत कमी राहील असं पाहण्याचा त्यांचा कल असतो. मी त्यांना दोष देत नाही, शेवटी त्या व्यवसायाचं ते गमक आहे, पण तो जर त्यांचा व्यवसाय असेल तर तो त्यांचा व्यवसाय आहे, माझा नाही. माझे पैसे मी गुंतवणूकदार म्हणून जेव्हा गुंतवत असेल त्यावेळेला या घटकांचा मी विचार केला पाहिजे, ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. आणि त्यातही आज मितीला म्युच्युअल फंडकडे पाहत असताना लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की आपल्याकडे अजून तरी जेंडर बेस्ड गुंतवणुकी कधी आलेल्या नाहीत. म्हणजे आत्ताचा काळ हा महिला जागतिक जागतिक महिला दिन साजरे करण्याचा आहे.
पण माझ्या इतक्या वर्षाच्या कालखंडामध्ये गुंतवणूक क्षेत्रातल्या कारकिर्दीच्या आजपर्यंत मी एकदाही असं पाहिलेलं नाही की फक्त महिलांसाठी अशी जेंडर स्पेसिफिक म्युच्युअल फंड योजना आपल्यापैकी कोणत्याही म्युच्युअल फंडानं आणली आहे. असं जर असेल तर असंही काही एखादी संकल्पना असू शकते का? आणि त्या दृष्टिकोनातनं आपण आपल्या एजंट्सच्या माध्यमातून, आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून म्युच्युअल फंडना अशी काही मार्गदर्शकता देऊ शकतो का, असा विचार मांडणं याही साठी आजचा बाजार गप्पांचा विषय म्युच्युअल फंड आणि त्यांच्या योजना असा आहे. जसं आपल्याकडे जेंडर स्पेसिफिकची फार उदाहरणं नाहीत, तशी आपल्याकडे तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी जीसेक किंवा लिक्विड स्कीममध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसे गुंतवले आहेत याचीही चर्चा नाही. याची सेक्टर स्पेसिफिक अनेक उदाहरणं मी माझ्या सेशन्समध्ये देत असतो. आपल्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती अशी राहील की सतरा तारखेला होणाऱ्या माझ्या म्युच्युअल फंड या विषयावरच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनला जरूर या. हे माझ्या मार्केटिंगचं तत्व आहे असं म्हणलात तरी हरकत नाही, परंतु शेवटी पंधरा मिनिटाच्या व्हिडिओपेक्षा दोन तासाच्या त्या विषयाला वाहिलेल्या सेशनमध्ये अनेक योजनांची नावनिशिवार चर्चा करता येईल. आणि परमेश्वर कृपेनं आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य, मार्गदर्शन आणि आशीर्वादानं आजपर्यंत म्युच्युअल फंड आणि डे पोझिशन ट्रेडिंगवरती निदान शंभर सेशन्स मी प्रत्येक विषयावर घेतली आणि त्याच्यामध्ये मी सांगितलेली एकही ट्रिक ही फेल झालेली नाही. कारण या सगळ्यांना असलेली जी एक पार्श्वभूमी आहे, त्याची जी अर्थशास्त्रीय बाजू आहे, त्याचं सविस्तर विवेचन माझ्या अर्थानुभूती आणि भारतीय अर्थकारण या दोन पुस्तकांमध्ये आहे. जसं माझ्या पेड ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनचा विचार कराल तसं माझ्या या पुस्तकाच्या खरेदीचाही जरूर विचार करा. कारण शेवटी कोणतंही गुंतवणुकीचं साधन हे अर्थशास्त्राच्या पार्श्वभूमीवरती, अर्थस्थितीच्या पार्श्वभूमीवरती चालतं आणि अर्थशास्त्राची किंवा अर्थकारणाची पार्श्वभूमी हे जसं त्याचं कारण असतं तसाच त्याचा तो परिणाम असतो. अशी ही जी तिहेरी सांगड आहे ही आपल्यासारख्या जाणकार श्रोत्यांसमोर मांडावी म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय म्युच्युअल फंड आणि त्याचं स्वरूप. मनपूर्वक धन्यवाद.